दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
बळीराजा मोफत वीज जाहीर केल्यानंतर याचा आता पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी व्यक्त केलं. सर्वाधिक म्हणजे सोळा हजार मेगावॅट वीज कृषी क्षेत्राला देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा पद्धतीनं कृषी क्षेत्राला वीज देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व शेतकऱ्यांना वीज ही सोलरच्या माध्यमातून दिली जाईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांना दिवसा तीनशे पासष्ट दिवस वीज मिळणार आहे. कोणालाही रात्री पिकाला पाणी सोडण्याची गरज पडणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. एक कोटी चौतीस लाख ग्राहकांना मोफत घरगुती लाईट देणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राला कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करण्यासाठी नदीजोड प्रकल्प हाती घेतल्याचं ते म्हणाले. सात जिल्ह्यातील दहा लाख एकर जमिनीला याचा फायदा होणार आहे. चारशे सव्वीस किलोमीटरचा नवीन कालवा तयार करत आहेत. प्रकल्प अहवाल तयार होऊन काम सुरू करायला दोन वर्षे लागतील, असंही त्यांनी सांगितलं. यामुळं पाण्यासाठी होणारे वाद आता निर्माण होणार नाहीत, ते बंद होतील. नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर हे वाद मिटतील. पिण्यासाठी मराठवाड्यात पाणी उपलब्ध होईल. संभाजीनगर आणि जालना हे नवीन औद्योगिक क्लस्टर निर्माण होत आहे, त्याला या पाण्याचा फायदा होईल, असंही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.